लागते. आणि मला असं वाटते, देवा ऐश्वर कमी दिलं तरी चालेल, पण शांती दे, काय दे, सुख दे, समृद्धी दे. जास्त नाही पाहिजे ना, पोटापुरते दे, मागणे लई नाही लई नाही. मला जास्त नको रे देवा, पोटापुरतं देजो, फक्त सुखानं देजो, आनंदानं देजो. म्हणून महादेवाची भक्ती कळणं महत्वाचं आहे. मी काल हे बी सांगून गेलो तुम्हाला, ज्योतिर्लिंग छोटा आणि मोठं खूप फरक असतो याच्यात बी. आणि ते बी चर आहेत, अचल आहे, काही मुनींच्या हातून स्थापन झालेलं आहे, काही देवानं स्वयं स्थापन केलेलं आहे. त्या त्या ज्योतिर्लिंगाचा महिमा बी अलग आहे. गावातल्या महादेवाच्या एकशे आठ पूजा केल्यानंतर जेवढं पुण्य तुम्हाला प्राप्त होते ना, तुम्ही धोपेश्वर, लिंगेश्वर, वांगेश्वर जा, एकशे आठ पूजेची त्या ठिकाणी पुण्य तुम्हाला तिच्या एका पूजेत प्राप्त होते दादा. कारण ते तपस्वी जागा आहे. काय आहे ती जागा? तपस्वी आहे. तिथे लोकांनी तप केलेलं आहे, ती भूमी पवित्र झालेली आहे. काय झालेली आहे? आणि तपभूमी म्हणतात त्याला, कारण ते तपप्रती त्या ठिकाणी लिंग मांडल्या जात असते. आणि जेवढी देणगी तुम्हाला लागते तेवढी देणगी दिल्या जाते. लिंगेश्वर आपल्या भागात खूप सुंदर ठिकाण आहे, कारण प्रभू रामचंद्राचा जन्म त्या लिंगामुळे झालेला आहे. राजा दशरथ तिथं साग आलेला आहे. आणि एकच मंदिर आहे ते, की इथं पूर्वेला रस्ता आहे आणि पश्चिमकडून बी निघतात ते लिंगेश्वराला. जागृत ठिकाण आहे लिंगेश्वर असं म्हणतात. त्या तीर्थाची एक आंघोळ जर केली तर एकशे आठ तीर्थाची आंघोळ घडते. का? पूर्व आणि पश्चिम टर्न मारलेला आहे. राजा दशरथाचे जवई आहे विभांडक ऋषीचे पुत्र ऋष्यशृंगी, कारण स्वतःची मुलगी दिलेली आहे राजा दशरथानं. आणि तो ऋषी जर इथून नेला नसता, राजा दशरथाच्या घरी संतती झाली नसती. स्वयं राजा दशरथ इथं येऊन पूजा करतात. कोण करतात? प्रभू रामचंद्रानं रामेश्वर बनवलं. काय बनवलं? हा, प्रभू रामचंद्रानं रामेश्वर बनवलं, रामेश्वर. आणि त्याच रामप्रभूचे जे वडील आहेत, रामप्रभू ज्या लिंगामुळे जन्माला येतात ते लिंग आपल्या शेजारी आहे. आयुष्यात ज्या ज्या मागण्या त्या पूर्ण होत असतात. म्हणून कुठंतरी जन्मजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. कालची कथा आपण.